जावळी तालुक्यात वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी खैराची लाकडाची तस्करी करणाऱ्या गाडीला अडवलेले आहे. एकंदरीतच खैर तस्करी करणाऱ्या लाकूड व्यावसायिकांनी कर्मचाऱ्यांना दमदाटी देऊन गाडीच मध्ये आडवी लावली असल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. एकंदरीतच जंगलातून अनधिकृतरित्या रात्री अपरात्री खैराची लाकडाची तस्करी करत असणारी एक टोळी जावळी तालुक्यातील वन विभागाचे कर्मचारी लांडगे व चौगुले यांनी ही थेट जीवावरची बाजी लावून त्या ठिकाणी अडवली. मात्र खैराची तस्करी करणाऱ्या या टोळीने थेट वन कर्मचाऱ्यांना दमदाटी देत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात धुडगूस घातलेला आहे. याबाबत वनकर्मचाऱ्यांनी पोलीस ठाण्याशी संपर्क साधला असून घटनास्थळावर पोलीस देखील दाखल होत आहेत. वनकर्मचाऱ्याच्या जीवितास धोका निर्माण होईल असे कृत्य देखील त्या खैराची तस्करी करणाऱ्या लाकूड व्यावसायिकांनी केलेली आहे.